भेटी झाली धुरेसी, पालटू झाला या जीवासी, लोह लागले परियेसी, ते स्वर्ण झाले. ऐसा गुणागुणाचा दाता, तो विश्वव्यापिले रे अनंता. काय पाहतोसी आता, विमानी वाट पाहतोसी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय 6 आत्मसंयम योग ओवी क्रमांक 448चं चिंतन करणार आहोत. अर्जुनानं श्रीमद भगवद्गीतेमध्ये ठिकठिकाणी भगवंताला प्रश्न उपस्थित केले आहे. भगवंतांनी उपदेश करत असताना मध्येच प्रश्न उपस्थित करून आपल्या शंकेचं निरसन अर्जुनानं करून घेतलं आहे. अर्थात या शंका अर्जुनाच्या मुखातून जरी बाहेर पडलेल्या असल्या तरी त्या तुमच्या आमच्या आजच्या या वर्तमानातल्या मानवाच्या शंका आहेत महाराज. कारण बघा, प्रत्येक ठिकाणी भगवंताचे जे श्लोक आहेत त्यावेळेस अर्जुनानं विचारलेली शंका वाचायच्या आत आपल्या मनामध्ये तीच शंका नेमकी उपस्थित होते महाराज. चौथ्या अध्यायामध्ये आहे की भगवंत सांगतात की हा योग मी सूर्याला सांगितला, इमं विवस्वते योगम. त्यावेळेस अर्जुनानं लगेच प्रश्न उत्पन्न केले की देवा काय खोटं बोलतोय रे तू, हा सूर्य तर अनादी काळापासून आहे आणि तू तर माझ्या समोर जन्मला आहे, मग तू सूर्याला हे सगळा उपद्व्याप कधी सांगायला गेला? म्हणजे सहज प्रश्न उपलब्ध होतात. इमं विवस्वते योगम म्हणल्याबरोबर अर्जुना मी हे सूर्याला सांगितलंय म्हणल्याबरोबर आपल्याही मनात तीच शंका उत्पन्न होते. स एवायं मये तयाद्य योग प्रोक्त सना भक्तोषि मे सखाचेति रहस्यमे तदोत्तमम. त्यावर अर्जुन लगेच म्हणतो की अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः. अरे तू माझ्या समोर जन्मलेला आहे आणि सूर्य तर युगानुयुग काळापासून आहे. आपल्याही मनात ती शंका येते महाराज. म्हणून अर्जुनानं जिथं जिथं शंका विचारलेल्या आहे या खरं तर अर्जुनाच्या शंका नाही, या सर्वकालीन मानवाच्या शंका आहेत महाराज. कारण कुठलाही उपदेश करत असताना जर मनात किंतु परंतु शिल्लक राहिला तर त्या उपदेशाचा, त्या ज्ञानाचा व्हावा तितका प्रभाव पडत नाही महाराज, त्याचा उपयोग होत नाही सामान्यांना. म्हणून अर्जुनानं याही ठिकाणी प्रश्न विचारला आहे की अयतिः श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छती. आणि या शंकेचं, अर्जुनाच्या या प्रश्नाचं निरसन करताना भगवंत सांगतात की प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा, असा जीव पुण्यलोकामध्ये जातो आणि त्या ठिकाणी सुखाचा उपभोग घेतो. आणि त्याआधी तर अभिवचनच देतात भगवंत की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. अरे त्याला दुर्गती प्राप्त होण्याचा प्रश्नच येत नाही अर्जुना. मग स्वर्गलोकामध्ये तो सुखाचा उपभोग घेतो आणि सुखाचा उपभोग घेतल्यानंतर शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्ट अभिजा, नुसत्या श्रीमंत घरामध्ये नाही तर पवित्र सुचिरभूत मंगलमय अशा परम अशा स्थानात, परम कुळामध्ये, अतिशय शुद्ध कुळामध्ये मी त्याला जन्माला घालतो. का? राहिलेलं अपूर्ण काम, मोक्षाप्रती जायचा जो मार्ग आहे तो मार्ग त्याला सहजपणे प्राप्त, त्या मार्गाने त्याला सहजपणे जाता यावं आणि आपल्या अंतिम साध्याची त्याला प्राप्ती करता यावी, याकरता मी त्याला ते भाग्य प्राप्त करून देतो. आणि यावर सविस्तर असं वर्णन करताना माऊली याच आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक क्रमांक 41, प्राप्य पुण्यकृताम लोकांशित्वा शाश्वती समा सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते, या 41 क्रमांकाच्या श्लोकवर माऊली आपलं चिंतन मांडत आहेत. ओवी क्रमांक 448 मध्ये की ऐसी निजपुण्याची जोडी वाढीनली सर्व सुखाची कुळवडी, तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युतो. ऐशी निजपुण्याची जोडी वाढीनली सर्व सुखाची कुळवाडी. सर्व सुखाचं आगरच असतं त्या घरामध्ये, कशाचीही कमी नसते. तिये जन्मे तो सुरवाडी योगच्युत. हा योग भ्रष्ट कुठे जन्मतो? अशा घरामध्ये जन्मतो. कोणत्या? असं ज्या कुळानं पुण्य जोडलेलं आहे. म्हणजे कसं महाराज, कशाचीच कमी नाही. अध्यात्माच्या दृष्टीनेही वैभवशाली आहे, कुळाचा इतिहास आहे, परम पावित्र्यामध्ये त्या घराण्याचा वारसा चालत आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्य त्या ठिकाणी लोळण घेत आहे, ऐश्वर्य संपन्न आहे, श्रीमंत आहे. कुठलीही इच्छा मनात यावी आणि पैशाच्या बळावर त्याला ती पूर्ण करता यावी, मग ती इच्छा प्रापंचिक असो किंवा पारमार्थिक असो, याचं चिंतन आपण मागेही केलं आहे.
अशा घरामध्ये सर्व सुखाचा व्यापार हा सतत चालू असतो. सर्व सुख, अर्थात सर्व सुख हे प्रापंचिक सुखाला सर्व सुख म्हटलेलं नाही महाराज. आपण मागेही चिंतन केलं की सर्व सुख हे फक्त परमार्थामध्येच पाहायला मिळतं, बाकीचं जे सुख आहे तो नुसता सुखाचा आभास आहे. आणि म्हणून प्रपंचातलं सुख जेव्हा संत प्रपंचिक सुखाचं वर्णन करतात त्यावेळेस फक्त सुख शब्द येतो, पण परमार्थिक अर्थानं जेव्हा सुख शब्द वापरला जातो त्यावेळेस सर्व सुख सर्व शब्द त्याला जोडला जातो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीन, तुका म्हणे काही न मागे अनेक तुझे पायी सुख सर्व आहे. एकतर सुखाच्या अलीकडं किंवा सुखाच्या पुढे सर्व शब्द जोडला जातो. अपवाद, काही अपवादात्मक जर रचना सोडल्या तर बहुत करून सर्व सुख शब्द परमार्थामध्ये सर्व शब्द जोडूनच आलेला आहे महाराज. अशा माऊली सांगतात की अशा सर्व सुखाची कुळवाडी तिये जन्मी तो सुरवाडी योगच्युत. सुखामध्ये तो जन्माला घेतो, अशा सुखातच तो लोळण घेतो. आपण म्हणतो ना, जन्मता सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलाय. अगदी अशा वैभव संपन्न कुलशील कुलवान घरामध्ये अर्जुना मी अशा योग भ्रष्ट पुरुषाला जन्माला घालतो. तेच वर्णन माऊली करतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत की ऐशी निजपुण्याची जोडी वाढीनली सर्व सुखाची कुडवाडी, तिये जन्मे तो सुरवाडी योग चतुर. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.